स्वागत Atharv Yadav Vlogsमध्ये. आज जातो गणपतीच्या डेकोरेशनचं सामान आणू. चल मग आता जाऊया मित्र, आता चाललो. यो बघा आमचं गणपती. मित्रांनो, आता कापड बघू गेलो, कापड जो बघू. मित्रांनो, आता चाललो गणपतीकडे. डायमंड देऊक आणि बाली तुमका दाखवतोय थांबा. या असा बाली आता मित्रांनो, डायमंड मुकुटचो. चला मग आता जाऊया. होय, डायमंड तर आणि ह्या बाली तर दिलेलं, वस्त्रामध्ये इलेलं. हा. तर टी शर्ट बघू, टी शर्ट सांगितलं मंगळवारी गावतला. फुलांका मी टूथपिक लावतोय आणि हय एवढे फुलं केलंय हे बघा. आणि अजून एवढे फुलं रावले होत, 400 फुलं होत. आता मी आणि आत्ते करतलोय. अजून एवढे झालेले होत. एक डबो तर संपलेलो, दुसरं उघडलोय आणि हय चेंटू. चला मग फुलं झाल्यावर तुमका भेटतंय. डेकोरेशनचे मिनी ब्लॉग येतले होत, चला मग ते ते बघा. झालेले होत करून सगळे टूथपिक लावलेले असो. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.